सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. इचलकरंजीतील शहापुरचं ग्रामदैवत म्हसोबा देवाच्या यात्रेला गुलाल खोबऱ्याची उधळण आणि चांगबलच्या गजरात पालखी सोहळ्यानं उत्साहात प्रारंभ झाला. या सोहळ्यात भक्तगण देवाचा जय जयकार करत सासनकाठी नाचवत मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दिवसभर मंदिरात श्रींच्या दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. दरम्यान खासदार धैर्यशील माने, माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी पालखी सोहळ्याचं दर्शन घेतलं. इचलकरंजीतील शहापुरचं ग्रामदैवत म्हसोबा हे जागृत देवस्थान आहे. पंचक्रोशीतील नागरिकांची देवस्थानवर मोठी श्रद्धा आहे. दरवर्षी गुढीपाडव्यानंतर येणाऱ्या मंगळवारी या देवाची यात्रा होते. परंपरेनुसार सोमवारी मध्यरात्रीपासून भक्तांनी दंडवत घालून देवाला पाणी घालण्यासाठी गर्दी केली होती. सकाळी श्रींच्या अभिषेकानंतर मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. दुपारी बारा वाजता मानकरी आणि मान्यवरांच्या हस्ते पालखी सोहळ्याला प्रारंभ झाला. या पालखी सोहळ्यात गुलालाची उधळण करत आणि बेंजोच्या तालावर तरुणाई थिरकत होती, तर महिला डोक्यावर शिदोरी घेऊन सहभागी झाल्या होत्या. म्हसोबाच्या नावानं चांगबलाच्या गजरानं परिसर दणाणून गेला होता. गावातील मंदिर दर्गामध्ये भेट घेऊन ही पालखी आणि सासनकाठी पुन्हा म्हसोबा मंदिरात आल्यावर राहुल आवाडे यांच्या हस्ते पालखीचं पूजन करण्यात आलं. या पालखी सोहळ्याचं खासदार धैर्यशील माने, माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनीही दर्शन घेतलं. यावेळी माजी बांधकाम सभापती उदयसिंग पाटील, रणजित जाधव, भाऊसो आवळे, नितीन कोकणे, प्रधान माळी, किसन शिंदे, रणजित अनुसे, अविनाश वासुदेव, यात्रा कमिटी अध्यक्ष धनाजी कोकणे, अजित कारंडे, सुरेश कांबळे, सौरभ हराळे, देवस्थानचे पुजारी खंडू कांबळे, बबलू कांबळे, सचिन कांबळे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दिवसभर श्रींच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. यात्रा आणि मंदिर समितीनं यात्रेचं योग्य नियोजन केलंय.